माझं नाव योगिता महादेव खोतड आहे. मी बीड इथून आलेली आहे. मला नाही का तीन चार वर्षापासून कमरेचा खूप त्रास होता. त्यानंतर माझा हा त्रास वाढत वाढत गेला. नंतर माझ्या गुडघ्यामध्ये पेन होऊ लागलं. मग नंतर अ, कमरेपासून ते टाचापर्यंत मुंग्या येऊ लागल्या. मला वागता पण येत नव्हतं. नंतर मला ह्या हॉस्पिटलची माहिती मिळाली. मी इथे येऊन डायरेक्ट डॉक्टरांना भेटले. त्यांनी मला एम आर आय वगैरे करायला लावला. त्यानंतर अ, त्यांची थेरपी वगैरे समजून सांगितली. दहा दिवसाचा हा कोर्स आहे. ह्या दहा दिवसामध्ये चार ते पाच घंटे लागतात, पण एकदम रिझल्ट खूप काही छान येतो. आज मला बऱ्यापैकी म्हणजे सत्तर पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत बरं वाटतंय. माझी दहा दिवसाची ट्रीटमेंट झालेली आहे. अजूनही मला दोन वेळेस ट्रीटमेंट करायला सांगितलेली आहे सरांनी आणि मी ती पूर्ण करणार आहे, कारण की मला खूप काही छान वाटते आणि मला आता खूप काही आनंद होतो. मी ह्या हॉस्पिटलचे आभार मानते.